संतोष देशमुख यांना किडनॅप करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नाव सर्वात जास्त चर्चेत आहे ते म्हणजे वाल्मिक कराड, वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड. वाल्मिक कराड सध्या बीडच्या एका रुग्णालयामध्ये उपचार घेतोय, पण एकेकाळी हमालीचं काम करणाऱ्या वाल्मिक कराडने आपल्या दहशतीच्या जोरावर जी संपत्ती जमा केली आहे ती संपत्ती जर तुम्ही बघितली तर ते बघून तुम्हाला आणि मला नक्कीच आपण किती गरीब आहोत याची जाणीव होईल. मित्रांनो, ही जी संपत्ती आहे या संपत्तीवरती आता एस आय टीची नजर पडली आहे आणि ही संपत्ती नक्की काय आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी ऑफिसवरनं येऊन संध्याकाळी ही व्हिडिओ शूट करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सरपंचाच्या हत्येनंतर जे वाल्मिक कराड यांची जी जवळचे संबंध धनंजय मुंडे यांच्यासोबत होते त्यामुळे धनंजय मुंडे यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. पण त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी खळबळ उडाली ती म्हणजे वाल्मिक कराड यांनी दहशतीचा उपयोग करून जी संपत्ती गोळा केली ती बघून प्रकरणाची तपास करणाऱ्या एस आय टीला या संपत्तीची माहिती मिळाली आणि वाल्मिक कराडच्या संपत्तीची ह्या लंकेची वाट कशी लावायची त्यासाठी एस आय टीने योग्य ते पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्यासाठी एस आय टीने कोर्टामध्ये वाल्मिक कराड याची संपत्ती जप्त करण्यासाठी एक अर्जसुद्धा केला आहे. आता ही संपत्ती जर तुम्ही बघितली तर या संपत्तीमध्ये बीड, पुणे, पिंपरी चिंचवड या भागामधले शेती, फ्लॅट, गाळे यांचा समावेश आहे. आता ही नक्की संपत्ती काय आहे याचा आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. केज शहरामध्ये वाल्मिक कराड यांची एक कोटी एकोणसत्तर लाख रुपयाची जमीन आहे. ती त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये खरेदी केली होती. दगडवाडी दगडवाडी विभागामध्ये जी शेत जमीन आहे ती त्यांनी दोन हजार वीसमध्ये खरेदी केली होती अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार रुपयांमध्ये. नंतर तडोली गावामध्ये त्यांनी एक बारा हेक्टर जमीन विकत घेतली होती. त्याची किंमत त्यावेळी वाल्मिक कराड यांनी चौऱ्याऐंशी हजार रुपये देऊन खरेदी केली होती. नंतर एक कोरडवाहू जमीन त्यांनी परळी वैद्यनाथ इथे प परचेस केली होती. ती त्यांनी पंचवीस लाख पस्तीस हजार रुपये देऊन खरेदी केली होती. याच्यानंतर जर आपण बघितलं तर जी माहिती समोर आले त्यानुसार उस्मानाबादमध्ये उस्मानाबाद जनता सहकारी बँकेमध्ये त्यांनी दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये साठी आपली प्रॉपर्टी गहाण ठेवली होती. आणि जर पुणे पिंपरी चिंचवड या भागाचा विचार केला तर पिंपरी चिंचवडमध्ये कालेवाडी हा जो एरिया आहे तिथे त्यांची जी पत्नी आहे, पत्नी मंजली, यांनी त्यांच्या नावावरती एक four B H K flat घेतला आहे. या फ्लॅटची किंमत सव्वा तीन कोटीच्या आसपास आहे. पुढे वाकडमध्ये दोन बी एच के फ्लॅट असून त्याची अंदाजे किंमत एक कोटी आहे. नंतर वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी जी आहे, पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नाव यांच्या नावावरती त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर एका बिल्डिंगमध्ये दोन ऑफिस फ्लॅट विकत घेतले आहेत. त्याची किंमत जवळपास बारा कोटी रुपयांच्या आसपास आहे. याशिवाय बीड जिल्ह्यामध्ये सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडे यांच्या नावावरती पन्नास एकर जमीन वाल्मिक कराडने विकत घेतली होती. तसेच बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती जाधव यांच्या नावावरती पन्नास एकर जमीन त्यांनी विकत घेतली होती. तर मित्रांनो, जर तुम्ही विचार केलात तर एक हमालाचं काम करणारा मुलगा त्यांनी राजकारणामध्ये येऊन स्वतःच्या दहशतीवरती ही लाखो करोडो रुपयांची प्रॉपर्टी जमा केली. जर विचार केला तर गरिबाची मुलं आई वडील स्वतःच्या पोटाचा घास मारून मुलांना शिकवतात आणि तो मुलगा शिकून सुद्धा एवढी संपत्ती जमा करू शकत नाही, जी संपत्ती वाल्मिक कराड यांनी ह्या दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जमा केली आहे. आता एस आय टीची नजर या संपत्तीवरती पडले आणि एस आय टी ही संपत्ती जप्त करण्याच्या मार्गावरती आहे. आता ही संपत्ती जप्त होणार का याच्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पण ही जी संपत्ती आहे ही पूर्ण संपत्ती वाल्मिक कराड याची नसून याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा सुद्धा हिस्सा आहे असे आरोप धस यांनी केले आहेत. सोबतच अंजली यांनी असे आरोप केलेत की वाल्मिक कराड यांचे सर्व कालेधंदे हे धनंजय मुंडे यांना माहिती आहेत, त्यामुळेच धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, या संपत्तीबद्दल आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जे संबंध आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ मी खूप मेहनत करून बनवतोय. मी ऑफिसवरून येऊन संध्याकाळी व्हिडिओ शूट करतोय. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.